संभाजीनगरहून बीडकडे जाणारी बस फोडली आहे. दगडफेक करून अज्ञातांनी ही बस फोडली आहे. दरम्यान बस फोडून अज्ञात फरार झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. धुळे सोलापूर महामार्गावरील शिवाजीनगर परिसरातील ही घटना आहे. बसच्या समोरील आणि बाजूच्या काचा फोडलेल्या आहेत.
तर बसमधील सर्व प्रवासी जे आहेत ते सुखरूप आहेत. मात्र आता या बसमध्ये बसवरती दगडफेक केला असल्याने बसचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यावेळी जर बघितलं तर दगड फेकल्यानंतर बस चालकांनी जे आहे ती बस त्या ठिकाणी थांबवली आणि बसमध्ये सर्व प्रवासी जे आहे ते खाली उतरले. त्यामुळे यामध्ये जर बघितलं सर्व प्रवासी सुखरूप असल्याचे पाहायला मिळतात. मात्र आता या बसवरती दगडफेक करणारे नेमके कोण होते हे याच्यावरती सध्या आता प्रशासन जे आहे ते पाहताना पाहायला मिळत आहे. प्रशासन त्या ठिकाणी दाखल झालं होतं. मात्र आता दगडफेक नेमकी कोणी केली हे पाहणं तितकं महत्वाचं ठरणार आहे.